इकडे तर मस्त हा चांगलो रस्तो. आता ह्यो खंय दाखत हा रस्तो तो मी तुमका दाखवतोय. असा सुरू केलाय की मग नंतर खराब रस्ते आहेत असा बोललोय. मित्रांनो, अकडी अजिबातच रस्तो नाही, म्हणजे अजून तरी. आता आपण बघितला ना, कळा 35 किलोमीटर होता. मस्तपैकी शेती बघा, सगळीकडे सगळीकडे शेती चालू आता. धुक्यात हाच आणि रस्तो पण आपलं जुनोच हा. अगोदर खालना जायचो रस्तो, या काम होऊचा होता ब्रिजचा, तेव्हा गाडी सगळे खालनाच आहेत. पण आता एकेरी वाहतूक असा नाही, पण वरना तरी रस्तो झालेलो हा. I, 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 I. हे बघा, या काम चालू हा. एवढ्यात नाही होणार पण या एवढा नक्की. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनल. तर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितलाच, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल की आपण जो तरळा टू गगनबावडा ह्यो तुमका रस्तो प्रॉपर दाखवलो. जर तुम्ही बघितला नसाल त्या रस्त्याची कंडिशन काय आहे, म्हणजे अगदी एक डिटेल अँड डिटेल दाखवलेले आहेत तुमका, तर तो जाऊन नक्की बघा. आणि आता आपण तुमका ह्या व्हिडिओमध्ये बघूक मिळतला गगनबावडा ते कोल्हापूर रस्त्याची काय कंडिशन असा ती. तर चला, तुमचं जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करताय. हे बघा, welcome to Kolhapur. म्हणजे काय, कोल्हापूरची हद्द चालूच झाली आपलं घाट जसं आपण चढतो तशी. तर हय हयना आता मगाशी आपण बघितलं, जे आपण व्हिडिओ संपवलेला मागच्या व्हिडिओ, थंयनाच आपण आता पुढे कंटिन्यू करतो. म्हणजे तुमका कसं एक प्रॉपर डिटेलमध्ये समजा कळ्या की काय रस्त्याची कंडिशन असा. तर ओव्हरऑल मागचा जो तुम्ही व्हिडिओ बघितलास तर प्रवास तुम्ही करू शकताच, कारण कसो विषय हा, त्या साईडने जेव्हा तुम्ही जाणार तेव्हा वळणा वगैरे भरपूर असत, त्यामुळे तुम्ही ती वैतागताला. ह्यो रस्तो कसो मोस्टली सरळ पडता, तर तुम्ही हैना प्रवास करू शकता. फक्त जे खड्ड्याची ठिकाणं प्रायव्हेट गाडीवाल्यांका सांगताय मी, त्यांनी फक्त त्यांना खूप सावकाश ठेवची लागत गाडी, नाही तर कशी गाडी खाली लागण्याची घासण्याची शक्यता. आणि जास्त बाहेर गाडी आताशी काढू नको पावसात, कारण गाडी रुतता. कारण त्या दिवशी तर एक टवेरा पण रुतलेली. तर गगनबावडा इलेला, गगनबावडा बघून घ्यावा. आणि ह्याच्यातला वातावरण नेहमीच थंड असतं हा मित्रांनो, गगनबावड्यातला. थांबलेलो आपण, हे बघा गगनबावडा, गगनबावडा डेपो आहे. आताच लालपरी बाहेर येली ती, आता आमच्या पुढे असा आहे बघा गगनबावडा डेपो इकडे असा. हे लालपरी चालली आहे पुढे. मस्त गार गगनबावडा, तुम्ही कधी पण यावा, तुमका गारच वातावरण मिळतला आणि एक नंबर वातावरण असतं. अकडे कसे एसी रूम घेऊची गरज नसता, नॉर्मल रूम घ्यायचे, एसी सारखाच वातावरण असतं, भारी. अम्मा लाल परी चालली आमच्या घरी, प्रॉपर नाव पण लिहिलंय लाल परी म्हणून. आणि आता हे ना हे नवीन बस दिले नाही ना मस्त, इकडे तर मस्त हा चांगलो रस्तो. आता ह्यो खंय दाखत हा रस्तो तो मी तुमका दाखवतोय. असा सुरू केलाय की मग यंदा खराब रस्ते आहेत असा बोललोय मी. तर मस्तपैकी धुक्या आणि एक नंबर गुलाबी थंडी, भारी वाटता. भारी म्हणजे मित्रांनो मी तुमका ना ह्या सांगू शकत नाही एवढा भारी वाटता, जबरदस्त. जर तुम्ही येताच ना कधीतरी तर नक्की गगनबावड्याक ना एक स्टे मारा, तुमका भरपूर भारी वाटतं. गगनगिरी मठ वगैरे पण आता पण तुम्ही जाऊ शकता. आणि ह्या वातावरणात तर एक नंबर, प्रश्नच नाही. आणि बघा धुक्या परत अगदी वाढलेला असा. महिना कळे 35 किलोमीटर आणि कोल्हापूर फक्त 55 किलोमीटर. पण ह्या 55 किलोमीटर ना तुमका खूप त्रास देता, खूप वेळ लागता जाव. पण एकदा का ह्यो रस्तो झालो की मग बिंदास सुसाट, पण कंट्रोलमध्ये. लाल परी बघायचा तिक्या तो नेता तो त्याच्या डेपोची हा डेपो दिसत नाही ना अजून. मालवण, मालवण की वेंगुर्ला?
मालवण.
विजयदुर्ग आमेले.
विजयदुर्ग पुन्हा.
हा ती विजयदुर्ग पुन्हा. मित्रांनो तळ्यात जी दाखवलेली ना गाडी तीच गाडी आहे. यांका फरक नाही, खड्डे बिड्ड्यांचं काय टेन्शन नसतं, भारी. आमकाच गाडी हळू करूची लागता. हे बघा हय रस्तो परत खराब झालो आणि परत पुढे आपलो जुनो रस्तो चालू होता. नाही गे. तर मित्रांनो प्रायव्हेट गाडी नेत तरी काय नाही, फक्त फक्त एक आयडेक्सची बॉटल तुम्ही घेऊन ठेवा. घराडे गेलास की चोळायची आणि झोपून द्यायचा. म्हशीक घेऊन काय चाललो? इकडे क्रशर चालू केलं नाही वाटतं
रस्त्यावाले.
रस्त्यावाल्यांचा. हो, हे बघ, ह्यो परत जुनो रस्तो चालू आलो. I think माका वाटतं साखर कारखान्यापर्यंत रस्तो असत की नाही काय माहित नाही, पण आपण चेक करूया. मित्रांनो अकडी अजिबातच रस्तो नाही, म्हणजे अजून तरी. आता आपण बघितला आहे ना कळा 35 किलोमीटर होता. ह्यो जो पहिलो आपलो जुनो हा गगनबावडा कोल्हापूर रोड तोच असा ह्यो.
साखर कारखाना इलो, कंटिन्यू खराब रस्तो हा, म्हणजे जो आधी हा तोच. इकडे साखर कारखाना असा. मळी आहे, वास इलो मळी रे बाबा माझी. अरे ह्यो रस्तो चालू होतलो कधी? अकडी काय केल्यानी हा की नाही?
काय नाही, आता कळ्यापर्यंत असा.
ते बाप रे, पूर्ण म्हणजे जर ह्यो म्हणता कळ्यापर्यंत जर तीच परिस्थिती असत तर 35 किलोमीटर, गगनबावड्यापासून 35 किलोमीटर रस्तोच नाही चांगलो तुमका. मग गाडी थांबतली काय नाही. ही थांबत नाही.
काळवण.
हा, म्हणजे मेन मेन स्टॉप.
काळवण नंतर कळा मध्ये थांबून.
Vijaydurg Pune main main stop घेता फक्त. मध्ये कोणी हात दाखवल्यानंतर तरी नाही थांबत. मस्तपैकी शेती बघा, सगळीकडे सगळीकडे शेती चालू आता. धुक्यात हाच आणि रस्तो पण आपलं जुनोच हा, विथ भयानक खड्डे. एसटी वालो हळू येता, म्हणजे विचार करा काय खड्डे असतील ते. ऊस, दोन्ही साईड का ऊस आहे. ह्याचा काम झाला का काय माहिती. ती मेन कोल्हापुरात जाऊच्या आधी ती नदी लागता बघ ब्रिजचा, त्याच्या आधीच्या रस्त्याचा काम झाला काय बघू काय. तरी जर खालच्या रस्त्याचा विचार केलास ना मित्रांनो, तरळा ते गगनबावडा 2 महिन्यात बऱ्यापैकी त्यांनी काम केल्यानी आहे. पण हा वरती अजून कायच दिसत नाही. हा गगनबावडा सोडल्यापासून आमका अजून रस्तो मिळालो नाही. आणि जो जुनो रस्तो आहे त्याका भयानक खड्डे पडलेले आहेत.
गगनबावडा सोडला, साळवण इला, पण रस्तो काय इलो नाही. तर हे असेच खड्डे आहेत आणि भरपूर खड्डे आहेत हा, एक्स्ट्रीम खड्डे आहेत, साधे सुधे पण नाही आहेत. म्हणजे तरळा टू गगनबावडा लय रस्तो चांगलो मनाक ह्यो, परवाडलो. पण ह्यो जो वरचे खड्डे बिड्डे एवढे आहेत ना मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी गेअर तुमका बदलूचो लागता. ह्यो माणूस काय बदलीत नाही ती गोष्ट वेगळी, पण प्रायव्हेट गाडीवाल्यांका तुमका बदलूकच नाही तर गाडी खाली आपटते. तर साळवणपर्यंत पण रस्तो झालेलो नाही हा गगनबावड्यात ना. आता हे ब्रिज येत ना रे एक, नंतर साळवण, छोटीशी सिटी म्हणा, गाव म्हणा. हनुमान मंदिर होता होय. जय श्रीराम. सगळा पाणी आता तुमका लाल लालच दिसतं. अगदी पुरा पाणी भरता ना संजय, त्या सगळ्या पाण्याखाली असता मित्रांनो.
धरणाचे दरवाजे उघडतात ना.
धरणाचे दरवाजे उघडल्यानंतर हा पुरा पाणी अगदी सगळा भरून जातं. साळवण, साळवण. अगदी मटन शॉप भरपूर आहेत.
CNG वाली आहे गाडी.
कॅरी होय. बघूया रस्तो कधी चांगलो लागत ना, मी थंय दाखवते तुमका, कारण ह्यो पूर्ण मधी काय दाखवचं ह्यात नाही, कारण रस्तो झालोच नाही.
कळ्याच्या पुढे.
मित्रांनो, हयपर्यंत म्हणजे पूर्ण 35 किलोमीटर तुमका ह्या खराब रस्त्यानंच प्रवास करूचा आणि 35 किलोमीटर कमी नसतात. आणि ते ह्या खराब रस्तो असल्यामुळे ती अजून तुमका जास्त वाटत. हैना रस्तो चांगलो झालेलो हा, आता या कळा लागला, आता कळ्यापासून खयपर्यंत रस्तो चांगलो आता आपण बघूया. पण ना पूर्ण मूड ऑफ झालो आकडीवरती. खाली तरी तुम्ही प्रवास करू शकतास, पण हय लय वैताग गेलो. त्याच्यामुळे आता आम्ही ठरवला की हैना जाताना आम्ही जाणार राधानगरी मार्गे.
मोठा घाट.
तो कसो मधी तरी खराब नसलो ना, गांधीनगर फक्त सोडलात, गांधीनगर नाही का, काय ता दाजीपूर, दाजीपूर जर सोडलास ना तर रस्तो चांगलो. आता कळ्यामध्ये बघू शकता रस्तो चांगलाच दिसता.
यादी आरशे लावीत नाही ना, मागे वळान बघतात नि वळवतात गाडी. एका सुद्धा माका टू व्हीलर का आरशे दिसत नाही आता, म्हणजे हे बाईक का. हय मागच्या इथं ट्रॅफिक हय जाम झाला ना रे, भयानक ट्रॅफिक होता भयानक. नाही हय नाही तर पुढे ना कोल्हापुरात ना की हयच रंकाळ्याच्या तकडे पुढे. रंकाळा वाशी, रंकाळा वाशी खायचा अकडचा खायचा तरी असतं.
या बाजूला.
कळे कळे इलेला कळे सगळ्यांना माहिती असताला कळा. आहे ना रस्तो आता चांगलो झालेलो, आता बघूया खंयपर्यंत आता आपल्या घेऊन साथ देता तो रस्तो. अगोदर खालना जायचो रस्तो, या काम होऊचा होता ब्रिजचा तेव्हा गाडी सगळे खालना जायत, पण आता एकेरी वाहतूक असा नाही, पण वरना तरी रस्तो झालेलो हा.
लेडीज चालवता तरी मात्र आता
आहे की एवढा आवाज कसो येतो संजय? पण काय आपटता अगोदर एवढं ये नाही आवाज.
पाटे वाढवलेले आहेत ना रे.
तो डोंगर बघा काय वाटता भारी आहे तो. काय बारक्या कुत्र्याचा चालला आता बघ. हा बघा रस्तो बरो हा आहे ना, पण 35 किलोमीटर तुमका लय हालाकीचे काढूचे लागतील, लयच खराब आहे, लय रस्तो खराब आहे. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये केवढे खड्डे आहेत आणि तो रस्तो तसोच आहे. दर 5-5 5-5 मिनिटांनी रस्त्यावर खड्डे असते. आणि काय विषय झालो, हा रस्तो करूचो हा त्या यांनी ते खड्डे बुजवलेले पण नाही. मित्रांनो या बघा, या बालिंग्याचा ब्रिज लागतला आता, त्याच्यानंतर आपण प्रॉपर कोल्हापूरमध्ये एंटर करतला. तर बघू शकता वरती ढग बघा काय भारी वाटतं त्या आधी, एक नंबर. पण हा रस्त्याचा फुल जोरात काम चालू असा, म्हणजे मागच्या वेळेपेक्षा लय सुधारणा. मागचा व्हिडिओ बघा तुम्ही, एकदमच हालत बेकार आहे. ब्रिज पुढे आहे पण त्याच्या आधी ह्यो रस्तो लागता, तो जरा खडबडीत असा. खडबडीत म्हणजे कामच चालू हा, वर्क इन प्रोग्रेस. मग कळ्यापासून ते अगदी या ब्रिज पर्यंत रस्तो झालेलो हा. आता किती किलोमीटर तर एक्झॅक्ट माकाही माहिती नाही हा, पण तुम्ही कळ्यापासून पर्यंत तुमका रस्तो झालेलो किलोमीटर हा साधारण आहे.
कळा ते कोल्हापूर 18 किलोमीटर.
आता जेव्हा पाणी सोडतात ना मित्रांनो, सगळीकडे पाणी असतं, ही सगळी शेती आहे ना पाण्याखाली जाता पूर्ण. या सगळे ऊस आता हिरवे दिसतात ना, ते लाल होतात. हय वेळ लागतो त्यांच्या. दुसऱ्या ब्रिजचं काम चालू झालेला बाजू. अकडे अजून यांका भरपूर वेळ लागतो काम करू, कारण आता बघा त्याचा काम चालू आणि आता ब्रिजचा, नवीन ब्रिजचा काम चालू आहे समोर दिसतात. म्हणजे एवढेच होत नाही. I, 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 I. हे बघा या काम चालू आहे, एवढ्यात नाही होणार पण या एवढा नक्की. त्यामुळे हो नंतर अगदी पुरो रस्तो ह्यो सगळं जुनोच हा, कारण सगळा पुरा काम चालू आहे, कारण या आणि या एवढ्यात होईल असा वाटत पण नाही.
शेगावीचे गजानन महाराज.
ऐना मग परत चालू झाला काय रे?
शेगावचे गजानन महाराजांचा मठ.
ह्यो ह्या मंदिर आहे ना, तर माका माहित नाही हा. संजो म्हणता मठ असा ह्यो. आणि बघा कसा पिंडी सारखो आकार हा.
शेगावचे गजानन.
गजानन महाराजांचो मठ असा म्हणता तो.
आनंद केले.
आणि जसा तुम्ही कोल्हापुरात येतात तसा तांबड्या पांढऱ्या रस्त्याची तुमका अशी बोर्डा दिसतील. कोल्हापूर ना जे CNG चालू होतात ना, हय एक पंप असा, परत पुढे एक पंप असा. म्हणजे अगोदर ह्या साईड का अजिबात नव्हतो CNG, तर आता तकडी पण CNG झालेलो असा. पण एक काम करायचं, लाईनीत थांबायचं आणि नसाच CNG ला सरळ पेट्रोल भरून वाटेक लागायचं. आम्ही ताच करतो, असलो तर भरायचो, असलो तर सोडायचो नाही. पण आता या साईडने पण CNG आणि त्या साईडने पण CNG असा.
बघा CNG.
हा यो पंप 24 तास सेवा आणि आपण आता सातारा बितारा गेलास ना त्या साईडनी रात्री बंद होतं, रात्री मिळतच नाही त्या साईडने प्रवास करताना ना पुण्यात, नंतर लेट तुमका CNG मिळणारच नाही, डायरेक्ट सकाळी 7 नंतर. आपले रस्तो पूर्णपणे झालेलो होता, म्हणजे अगदी पुढे दिसताच अगदी मग कोल्हापूर येईपर्यंत रस्तो हा. आता फुलेवाडी नाको येत पुढे हय जरा रस्त्याचा डायव्हर्जन असा, कारण हय मध्ये मध्ये ट्रॅफिक जाम होता, कारण या साईडने येणारे गाडी असतात आणि तेव्हा ह्यो रस्तो चालू नव्हतो, एकच रस्तो असल्यामुळे भरपूर ट्रॅफिक होता. तर तुम्ही बघितलाच मित्रांनो, आता कोल्हापुराक म्हणशाल तर पूर्ण गगनबावडा सोडलास तर 35 किलोमीटर खराबच असा, त्याच्यानंतर कळ्यावरनं 10 किलोमीटर तुमका रस्तो चांगलो मिळतलो, परत खराब असा. तर अशी सिच्युएशन हा गगनबावडा ते कोल्हापूर रस्त्याची. तर तुम्ही आता ठरवा प्रवास काही ना करायचो तो, कारण तुमका पूर्ण डिटेलमध्ये दाखवलेला, मध्ये काय आपण ठेवला नाही, सगळा सांगितलेला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ संपूया, कारण याच्या पुढे काय आता आपण कोल्हापूरमध्ये पोहोचलावच आहोत. आणि काय रस्त्याचोच व्हिडिओ असल्यामुळे तुमका त्याची अपडेट मिळालेलो असा. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा आणि नवीन असलास त्याच्यावर तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यावर बाकीच्यांका पण समजत की काय सिच्युएशन हा सध्या रस्त्याची ती. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.